NANDGAON KHANDESHWAR तालुक्यातील सालोड गावावरून जाणाऱ्या नागपूर औरंगाबाद महामार्गावर सकाळी 10 वाजताच्या सुमारास औरंगाबादच्या दिशेने नागपूरला तूर घेऊन जात असलेल्या CG 04 KY 1313 या 14 चाकी ट्रकने दुसऱ्या ट्रकला ओव्हरटेक करीत मंगरूळवरून येत असलेल्या दुचाकीला समोरासमोर जबर धडक दिली. या अपघातात दोन्ही दुचाकीस्वार ठार झाले व घटनास्थळावरून ट्रक चालक पसार झाला आहे. मृतक ऋषिकेश रमेश इंझडकर वय वर्ष 21 हा जागीच ठार झाला असून दुसरा ऋतिक अनिल धांडे वय वर्ष 21 याचा अमरावती येथील खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. अपघात होताच गावातील नागरिकांनी ट्रकमध्ये अडकलेल्या दोघांनाही बाहेर काढले व एकाला रुग्णालयात उपचारासाठी पाठवून मंगरूळ चव्हाळा येथील पोलीस स्टेशन येथे घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक विवेक पडघन यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. मृतक ऋषिकेश व ऋतिक हे दोघेही काही कामानिमित्त मंगरूळ चव्हाळा येथे गेले होते. काम आटपून परत आपल्या गावी येत असताच गावाजवळच काळाने घात केला, ज्यात दोघांचाही जीव गेला. दोन्ही युवक गावातील लोकांशी मिळून मिसळून राहत असल्याने संपूर्ण सालोड गावात शोककळा पसरली आहे. घटनास्थळावरून ट्रक चालक पसार झाला असल्याने पुढील तपास मंगरूळ चव्हाळा येथील पोलीस निरीक्षक विवेक पडघन करीत आहेत. अंकुश निमनेकर, विदर्भ न्यूज, सालोड.